नासेर ई बाईक घेऊन आलेत इलिगो ई बाईक, तीही फक्त 39,000पासून पुढे. चार्जिंगसाठी रोजचा खर्च फक्त 5 रुपये. गाडीच्या पार्ट्सना एक वर्षाची warranty, fireproof lead acid battery, गाडी चालवायला सोपी, आरामदायक आणि हप्तेही सुलभ. आणि हो, ई बाईक खरेदीवर आणखीन एक बाईक जिंकण्याची लकी ड्रॉची संधी. पहिलं बक्षीस एक ई बाईक, दुसरं 43 इंची LED TV, तिसरं वॉशिंग मशीन सह फ्री, आटा चक्की यासारखी 50हून अधिक आकर्षक बक्षिसं. तर मग त्वरा करा. आमच्या शाखा सलगरे, कवठेमहांकाळ आणि मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
कवठेमहांकाळ येथे दिनांक 25 ऑगस्ट रोजी सायंकाळी 7 वाजता तब्बल 5,55,555 रुपये विक्रमी बक्षीस असलेली संदीप पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी दोस्ती दहीहंडी आयोजित करण्यात आली आहे. भारतीय जनता पक्ष व सर्वोत्तम फाउंडेशन कवठेमहांकाळ यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री यांच्या 55व्या वाढदिवसाच्या वर्षानिमित्त या दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं आहे. जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार गोपीचंद पडळकर, भाजपा किसान मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस संदीप गिड्डे पाटील, भाजपा राज्य परिषद सदस्य मिलिंद कोरे यांच्या मार्गदर्शनाखाली दहीहंडीचं नियोजन केलं जात आहे. कवठेमहांकाळ शहरातील जनता शिक्षण संस्थेच्या श्री महाकाली हायस्कूल महिला व महाविद्यालय यांच्या गिने पाटील भव्य क्रीडांगणावर दहीहंडी आयोजित करण्यात आली असून या दहीहंडीवेळी गुलाबी साडी फेम सुप्रसिद्ध कलाकार संजू राठोड उपस्थित राहणार आहेत. संदीप गिड्डे पाटील व मिलिंद कोरे यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपचे कवठेमहांकाळ तालुक्यातील पदाधिकारी व सर्वोत्तम फाउंडेशनचे संचालक या दहीहंडीची जोरदार तयारी करीत आहेत. महाकाली हायस्कूलच्या भव्य पटांगणावर दोन भव्य स्टेज उभारले जाणार आहेत. खास मनोरंजन कार्यक्रम, आकर्षक विद्युत रोषणाई केली जाणार आहे. महिलांसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था केली जाणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी असलेल्या दोस्ती दहीहंडीसाठी राज्यातील व पश्चिम महाराष्ट्रातील भाजपचे नेते मंडळी उपस्थित राहणार आहेत. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील नामवंत अशी गोविंदा पथके सहभागी होणार आहेत. यावेळी स्वतंत्र पार्किंग व्यवस्था करण्यात आली आहे. कवठेमहांकाळ तालुक्यातील नागरिकांना दहीहंडी पाहण्याची संधी मिळणार असून सर्वांनी वेळेवर उपस्थित राहण्याचं आवाहन भाजपचे राज्य परिषद सदस्य मिलिंद कोरे व किसान मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस संदीप गिड्डे पाटील यांनी केलं आहे.
होणाऱ्या दहीहंडीमध्ये या दहीहंडीचे नामकरण दोस्ती दहीहंडी असं करण्यात आलेलं आहे. तर या दोस्ती दहीहंडीसाठी आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून आपले जतचे आदरणीय आमदार गोपीचंद पडळकर शेठ हे उपस्थित राहणार आहेत. तसेच संदीप बाबा गिड्डे पाटील हेही उपस्थित राहणार आहेत. त्याच्याबरोबरच राज्यातून आपल्या ज्येष्ठ नेत्यांचंही या ठिकाणी आगमन होणार आहे, तेही आपल्याला कळवण्यात येईल. तर या दहीहंडीचा आपण पुरेपूर लाभ घ्यावा अशी मी तुम्हाला विनंती करतो.